कोरेगावच्या जोशीबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, पुण्यस्मरण प्रित्यर्थ आपण मोफत एकवीस वेळा अन्नपूर्णा स्तोत्र म्हणून कुंकुमार्चन केलं आहे. हा नमुना दाखल व्हिडिओ आहे.
काशीपुराधीश्वरी. भिक्षां देहि कृपावलंबन करी माता.
आदर्श माता पुरस्कार स्वीकारतानाचा फोटो आहे. आज आपल्या गुरुप्रतिपदा ते मन दासनवमी या उपक्रमाचा ची समाप्ती आहे. आपली तीनशे पासष्ट रुपये भरून उपासना सुरू आहे. त्याचा आज नावनोंदणीचा शेवटचा दिवस. आलेल्या पस्तीस नावांसाठी तीनशे पासष्ट दिवस आमचं काम सुरू राहणार आहे. त्याचबरोबर नित्य उपासना गोंदावलेकरांची सर्व देवपूजा आणि आज आपल्या दासनवमीनिमित्त दासबोधाचं पूजन केलेलं आहे. दास रामदासांची नित्य उपासना पुस्तकाचं पूजन केलेलं आहे. आज शनिवारच्या सर्व उपासना आपल्या सुरू आहेत.
योगानंद करी रिपुक्षय करी धर्मैकनिष्ठा करी चन्द्रार्कानल भासमानलहरी त्रैलोक्य रक्षा करी सर्वैश्वर्य करी तप
कर्म करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. कुसनवन्दनालकरी गौरी उमाशंकरी पुस्तारी निगमार्थ गोचर करी सद्वार कपाट पाटन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी.